म्हणजे सहावा बर्थडे. अरे वा, जानेवारीला सहावा बर्थडे झालेला आहे. सहावा वर्ष चालू झालेला आहे ह्या कोंबड्याचं. ह्या नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आता घरातली कामं सर्व आवरली आहेत. संध्या रा-, सं दुपारचे वाजलेले आहेत सव्वा बारा. तर मग आता बाजारात निघते. आज आहे मंगळवार. तर मग ओवीला ना फ्रॉक शिवायचे आहेत. दीपकचं लग्न आलेलं आहे जवळ, तर तिच्यासाठी फॅन्सी फ्रॉक वगैरे शिवून इथे मिळतात छानपैकी पेणमध्ये आमच्या, तर तिथे देणार आहे. पण ते मंगळच्या बाजारामध्ये नेटचे कापड वगैरे खूप छान मिळतात, त्यामुळे ते कापड घ्यायला जाणार आहे. आणि आता मनीषाताईंच्या मिरच्यासुद्धा घ्यायच्या आहेत, त्यांना मसाला करायचा आहे, त्यामुळे मिरच्या करायच्या, मिरच्या घ्यायला जाणार आहोत आम्ही आता. आता तिथे मिरच्या घेऊन झाल्या की बाजारामध्ये थोडंसं सामान घ्यायचं पण आहे. आणि माझी सून म्हणजे काकाच्या मुलाची मुल सू बायको, ती बाळंतीण झालेली आहे, तिला झाली मुलगी. तर तिची पाचवी आहे म्हणजे मुलीची त्या गुरुवारी. तर त्या आमच्याकडे आगरी पद्धतीमध्ये जे जे सामान घेतलं जातं, काय काय नेलं जातं, तुम्ही तो व्हिडिओ नेमका म्हणजे जो मी टाकणार आहे पाचवीचा व्हिडिओ, त्याच्यामध्ये पहा काय काय घेऊन जाणार आहे मी आणि आमच्याकडे कशा पद्धतीने पाचवी होते त्यासाठी. तर आता त्याचं सामान खरेदी करायला जायचं आहे, ते सुद्धा मी सामान खरेदी करायला जात आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप मजा येणार आहे. आणि बाजारामध्ये आज फिरायला जायचं आहे आपल्याला. चला आमच्या पेणमधलं बाजारामधलं सगळं व्ह्यू पहा कसे आहे ते. आता घरा आता आपण बाजारामध्ये पोहोचलेलो आहोत. मनीषाताईंचे इथे आम्ही आता मिरच्या घेतोय. इथे लवंगी, काश्मीरी आणि शंकेश्वरी मिरची खरेदी करतो आणि मग नंतर पुढे काय काय खरेदी करणार आहोत ते पहा.
थंड मिरची, थंड कलर बाई कमी आली बाहेर बघ.
चांगली आहे ना पण?
चांगलं चांगलं आहे हो, समोरच होते बघा, समोरच भरते इकडे. एकदम सुका टाक मारायचं निवडलं मला.
तीन किलो भरा.
हे बघ भाई, बेडगी इकडे पण आहे सध्या. हे मॅगी पण आहे सगळं ना? मॅगी मॅगी मॅगी
नाही नको, तीन किलो, तीन किलो काश्मीरी आणि लवंगी भरा दोन किलो.
लवंगी दोन किलो भरण ना? चांगली लवंगी भरते दोनशे आठवले दोन किलो ना.
कुठली आहे दोनशे साठ वाली? कमी तरी थोडंसं तरी करा ना.
नाही, जास्त चांगलं नाही. काय आलं मामा?
कुठली आहे? ही आहे का दोनशे साठ?
काय करले?
आजचा भाव वाढलेला आहे पहा इथे. ल-, काशीचा लवंगीचा वा-, भाव दोनशे साठ झाला, त्या दिवशी दोनशे पन्नास होता मी जेव्हा नेली तेव्हा. आता ताईंची मिरची घेत आहे, दोन किलो लवंगी घेतोय. काश्मीरीचा भाव थोडा कमी झाला, सातशेवाला नेलते ते दोनशे सहाशे स-, ऐंशी रुपये किलो झालेला आहे.
कलर लाल लाल नाही. हे आहे, त्या कलर बघा बघा.
तीन किलो घेतलेली आहे.
त्या मिरची खरं आहे बघा.
ही शंकेश्वरी आहे ना?
हे ओरिजिनल बेडगी.
बेडगी, हां बेडगी, सॉरी बेडगी. हां, ही कुठली ओरिजिनल का? ही कुठं नाही ते?
हे सगळे रत्नागिरी कर्नाटक ओरिजिनल बेडगी.
ही रत्न ओरिजिनल बेडगी.
मागच्या जे ज्या महाग घेतल्या लोकांना मिरच्या ते या मिरच्या या मिरच्या गेल्या वेळी सहाशे साडेसातशे. हा जुन्या पात्यावर दाखवून तिथे
धणे चांगले वाले कुठले?
बोला मामा, दुसरी कुठली पाहिजे? बघा तिथे घ्यायला लागले.
हा किती वाला? हा किती?
हा दोनशे चाळीस वाला आहे, दुसरा दोनशे
दोनशे चाळीस. हा पण वाढला, दोनशे ना दोनशे दहा वाला होता. हा हळद पाव किलो बास होईल. हा नाही बास होईल,
जास्त पडेल. किती म्हणजे चार, हे तीन, हे दोन ना, सहा किलो.
सहा किलो सगळी, पाव किलो बस.
मग धणा पाऊंड, धणा एक किलो घेतलं तर चांगलं होईल. काय मामा?
धणे वाढले तर चालेल, हळद नको, हळद बास झाली पाव किलो.
बावीस घे, यांचे पण घे.
मग हो इकडे बसल्यात ह्या कशासाठी बस्ता बांधायला बसल्यात.
बस्ता बस्ता.
आमच्याकडे इकडे जे कातकरी लोक म्हणजे आदिवासी जे लोक राहतात ना, ती अशा प्रकारे एकाच घरातलं लग्न जर असेल तर त्या घरातले एका वाडीतले चार वाडीतली लोक बस्ता बांधायला येतात, जे कपड्याचे बस्ते बांधले जातात त्यासाठी. तर पहा तुम्ही किती जण इथे बसलेले आहेत बस्ता बांधण्यासाठी. आता इथे खरे सोनारांच्या दुकानामध्ये काहीतरी खरेदी करायला आलेत लग्नाची. ती खरेदी करण्यासाठी एका गावातले नसतील, या वाडीतले आहेत बहुतेक, चार वाडीतली लोक. आता इथे ताईंचं आमचं सामान सगळं घेऊन झालेलं आहे. मी घेत आहे पाचवीचं सामान, जे पाचवीला लागणार आहे ते आपण सामान आता इथनं घेऊया. ओवा द्या पाव किलो,
ओवा पाव बोला, मेथी,
मेथी द्या पाव किलो,
खारीक
खारीक पावडर आहे
आहे.
ती पॅकेट कितीचं आहे
सुटे तुम्हाला पायवडी मिळेल, एक किलो बाकी तुम्हाला पायवडी मिळेल. पाव किलो, शंभर ग्राम, दोनशे ग्राम.
ना, शंभर ग्रॅम.
बोला. डालडा,
डालडा पाव किलोचा द्या.
रवा
आणखी हलीम द्या, हलीम शंभर ग्रॅम द्या.
झाले. हा हलीम मिळेल, हलीम शंभर ग्राम. बोला.
नंतर काय ते लागतं ते फुलतात ते डिंक थोडासा अगदी द्या, हा पन्नास ग्रॅम द्या.
ठीक आहे, पन्नास पन्नास ग्राम.
आणखीन काय राहिलं, साखर द्या पाव किलो.
किती
ओवा ओवा घेतला.
ओवा घेतला?
आणखी आता इथे मी दीपेशच्या मुलीला जे पाचवीसाठी न्यायचं सामान आहे ते पण खरेदी केलेलं आहे इथे. आज ते काका ना आले काय?
गणपती
हा गणपती.
बस एकशे पन्नास आणि दोनशे नव्वद.
इथं पहा मनीषा ताईंच्या आमच्या जे गरम मसाले लागणार आहेत ते सर्व पन्नास पन्नास ग्रॅम अशा हिशोबामध्ये घेतलेले आहे. सहा किलो मसाल्याला अर्धा किलो गरम मसाला आम्ही इथे घेतलेला आहे. धणे एक किलो घेतलेले आहेत, पाव किलो हळद घेतली आहे ग आणि हिंग डबी पन्नास ग्रॅम घेतलेली आहे.
दोनशे किती आहे?
या दुकानाचा मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात का? जेव्हा मी मिरच्या खरेदी करायला आले होते त्यांनी सर्व माहिती दिली होती, तो सुद्धा व्हिडिओ पहा.
मग धणा एक किलो, हळद पाव किलो, वेगळी वेगळी दहा ग्रॅम वेगळी वेगळी, लोणचं इकडे आहे, चिकन बिर्याणी इकडे आहे, हळद एक किलो.
खरेदीला आलेलो आहोत आम्ही. आता इथे मिरची घेऊन झाली आणि इथे एक नॉवेल्टी आहे, त्या नॉवेल्टीमध्ये आम्ही इथे थोडीशी खरेदी करतोय. काही लग्न आलेलं आहे दीपकचं, त्यामुळे
नाही, हे नाही येणार. हा, ते मागच्या ड्रेस बिगल.
तो पण छान दिसतोय, तो तुमच्या हातातला.
चला, काय देऊ? हे घ्या कंपनी.
तीनशेला ते मण्यांचे.
तीनशे. हा, हे तीनशेला, हे साडेतीनशेला, हे तीनशेला, ते तीनशेला, ते तीनशेला.
आपण इथे डोरला जो तोरण लावतात ना तो पाहत आहे मी इथे. श्री गणेशायचं खूप छान आहे.
हे घ्या. पन्नास रुपये मॅडम.
बघू द्या. हे वा,
तुमच्यामध्ये कुठं नाही ना घेतली? एकशे वीस. हा, पोलीस करून भेटणार, एक पोलीस फ्री भेटणार. तो तो सोनारवाला माल आहे, ते पण दिलेलं मिळवलं आणून दे बाबा.
मी तोरण खरेदी केली आणि आता बाजारात थोडी मनीषाताई रिक्षामध्ये बसून दिले आणि आम्ही आता मी बाजारात जाते, काय खरेदी थोडीशी पाहते काय काय घ्यायचं ते. आमच्या ओवीला आवडतात मक्के, तर मक्के घेऊया इथे. मक्के कसे हो? हे द्या चार. ओवीला मक्के खूप आवडतात उकडलेले, त्यामुळे इथे मक्के आता आपण घेऊया. आता इथे ओवीला आमच्या गरे पण खूप आवडतात, त्यामुळे इथे तारगोळे जे मिळतात मावशींकडे ह्या ते घ्यायला आलेले आहे. पहा, नेहमीच्या मावशीकडे पाहिजेच की नाही, सगळ्या मावश्या दिसत आहेत. पेणच्या बाजारात आम्ही आलेलो आहोत. आता आज मंगळचा बाजार आहे, त्यामुळे आणखीनच गर्दी आहे. अजून मंगळ मावशीकडनं आता शेंगा घेतल्या, तारगोळे घेतलेले आहेत. आमची नेहमीची ही माळीन मावशी आहे, इथं ठा का कातकरी मावशी बसले, तिच्याकडनं पण भाजी नेहमी आम्ही घेतो. ही अलिबागवरनं भाजी घेऊन येते ना मावशी तू?
जेऊर रेवदंड्यावर.
आ रेवदंड्यावरना विकत घेऊन येते?
रेवदंडा. हा.
मग स्वतःचा काय ना लावलास? स्वतः वाडे आहेत का?
स्वतः आमच्या वाड्या आहे ना.
यायला पाहिजे एकदा, पण तू नाही भेटायचीस आम्ही येऊन.
पण आधी सांगितल्यावर मी येईन ना, राहा थांबेन ना. शीतला देवीची जाम लोक येतात.
मग शीतल्या दिवशी जायचं आहे, शनिवारी बहुतेक जायचा चाललेला आहे आमचा. तू शीतल्या दिवशी तिथनंच जायचं आहे,
शीतला देवीची चिक्कार लोक येतात. हा, तिथून आतमध्ये मी राहते.
तिथे राहतेस? मग मी आलो की तिथं फोन करेन. हां, हे काय घेऊन गेली ही लोक? इथं तुम्हाला पाहायला मिळतंय कोळीवाड्यातली ज्या महिला आहेत त्या गणपतीला नवस घेऊन गेलेल्या आहेत इथना. आज गणेश जयंती आहे ना म्हणून. बघा इथे गणपतीचं मंदिर आहे. आता ह्या कोळीवाड्यामधना इथे नवस आलेला आहे बघा.
आता आपण इथे दीपेशच्या मुलीला इथे झबलं टोपरं घेऊया, कारण पाचवीला न्यायला झबलं टोपरं लागतं. कोण आहे काका? झबलं टोपरं द्या ना. कपड्याच्या दुकानामध्ये स्वागत करायला कोंबडा ठेवलेला आहे बघा, तो सुद्धा हलत नाही माणसं बघून. बादशाह नाव आहे त्याचं. तुम्हाला या कोंबड्याचं नाव माहितीये का? बादशाह आहे त्याला. ते बघा, बादशाह बोलल्यावर तो हलायला लागला. अरे बापरे, तुम्ही हाक मारा बघू.
ये, ये, ये,
बघा ना, ते काका हाक मारल्यावरती लगेच इथे आला.
ये इकडे. तिकडे कुठं खाली गेले आवाज येते तिथे धावत इकडे येईल.
हो ना,
हम्म.
कमी करा काहीतरी
नाही का काय दहा रुपये मला भेटतात त्या एकशे साठचे खरेदी होतं, काय देणार मला तुम्हीच सांगा. म्हणजे सगळं आहे, टावेल आहे, <clears throat> हाताचं आहे, पायाचं आहे, अंगातलं आहे, टोपण आहे, उमर आहे.
द्या. हे आपण हे दीपेशच्या मुलीला घेतलेलं आहे पाचवीला न्यायला,
आता त्याला सव्वा वर्ष लागलं या जानेवारीमध्ये.
म्हणजे सहावा बर्थडे. अरे वा, जानेवारीला सहावा बर्थडे झालेला आहे.
हम्म.
सहावा वर्ष चालू झालेलं आहे ह्या कोंबड्याचं. हो द्या दे. हा बा, इथे गावठी फ्लॉवर आमच्या म्हणजे गावठाण काय गावरान फ्लॉवर असते ना, ते आहे इथे वीस रुपये पाव. आता आपण मंगळच्या बाजारात आलेलो आहोत. पाहूया कापड कुठे मिळतोय का इथे. हा इथे कापड ठेवलेले आहेत, आपण ते कापड बघूया मंगळच्या बाजारात. मला इकडे सगळीकडे हा मंगळचा बाजार आहे आमच्या पेणचं. इथे मंगळचा बाजार भरतो. तर ओवीसाठी आपण इथे काय कापड मिळतोय तर पाहूया. ओ भाभी, डिझाईन्स मध्ये आपण मग आपल्या टेलरकडे नेऊन शिवायचे.
फिर गए सोने के लिए, रुको.
ये दे दो दो मीटर. ये दो कपडा मी घेतलेले आहेत कापड, दोन दोन मीटर घेऊन झालेले आहेत भाभीकडनं. आता आपण पुढे अजून बघूया कापड कुठे छान मिळत आहेत का. फ्रॉक मग झाल्यानंतर तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे कशा प्रकारचे फ्रॉकचे डिझाईन्स वगैरे केले ते. इकडे पहा, सगळीकडे तुम्हाला कापड वगैरे दिसेल. आमच्या पेणला खूप बाजारामध्ये छानपैकी असे कापडं मिळतात. तुम्ही कोणत्या प्रकारचे ड्रेस वगैरे शिवू शकता त्याच्याने.
आता आपण दुसरीकडनं कापड घेऊया. हे पहा, इथे असं छानपैकी असं कापड दिसतोय, त्याचं सुद्धा आपण घेऊया. एक मीटर द्या.
तीन कलर,
वन फिफ्टी
तीन कलर है.
बस. चला, आता मी रिक्षामध्ये पा बसलेली आहे आणि आता घरी जायला निघत आहे. तुम्हाला असं फक्त असं साधारणतः आमच्याकडचं मंगळवारचं बाजार, एक मंगळवारच्या बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला मी अगोदरच टाकलं होतं, ते पाहिलं का? पहा केवढा मोठा आहे इकडचा बाजार आमच्या. असंच ओरडतोय. हा आमच्या इकडचा दाताराळीतला तळा आहे, साई मंदिर आहे जो तो इकडे आहे आमच्या इथे. तुम्हाला इथे पाहायला पण मिळत असेल. आणि आता मी पोचले आहे आमच्या आळीमध्येच. आज मी ज्युपिटर नेली नव्हती, त्यामुळे रिक्षामध्येच आलेली आहे, कारण की ताईंची मिरची वगैरे घ्यायची होती, त्यामुळे मला काही ज्युपिटर वगैरे घ्यायला मिळालं नाही, कारण त्यांच्या मिरची वगैरे भरपूर होत्या, त्यामुळे आणि डबल सीट नाही घेतली. त्यामुळे आता पोहोचले मी आमच्या बिल्डिंगच्या खाली. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.